सोबत राहत होते आणि मी ते ऑपरेशन लातूरला करण्याचं ठरवलं. ठरवल्याच्या नंतर मामाच्या कृपेनं फक्त माझ्या खिशामध्ये चोवीस तास भंडार राहतोय, गुरुदेवाचा आशीर्वाद पाठीमागा आहे. ज्यावेळेस त्यांना ऑपरेशन करण्याकरता थिएटर मध्ये नेऊ लागले त्यावेळेस फक्त माझ्या हाताने मी पाची बोट माझ्या चुलत्याच्या कपाळाला लावली आणि लावल्याच्या नंतर तिथला मेन सिव्हिल सर्जन आता देखील लातूरचा हाके पाटील म्हणून आहेत, त्यांच्या हाताखाली जवळपास शंभर ते दोनशे डॉक्टर हाडाचं ऑपरेशन करणारे डॉक्टर आहेत. ज्यावेळेस आमच्या चुलत्याला ऑपरेशनाला नेला त्यावेळेस एवढं रिक्षाबाज असं ऑपरेशन होतं की जवळपास आमच्या चुलत्याच्या हातामध्ये पहिलेच पन्नास राड टाकले होते आणि ते डबल हात मोडला होता. त्यावेळेस मला हाके पाटलानं सांगितलं, महाराज इथं ऑपरेशन करणं शक्य नाही. मी सांगितलं, साहेब काही झालं तर माहित नाही पण ऑपरेशन तिथंच होईल. वरून आरोग्य खात्याच्या मंत्र्याचा फोन होता आणि त्यावेळेस तिथं ऑपरेशन करण्याचं त्याने ठरवलं. आणि ज्यावेळेस ऑपरेशन अर्ध्यामध्ये आलं आणि डॉक्टर लोक घाबरल्या गेले त्यावेळेस आमच्या चुलत्यानं सांगितलं, साहेब घाबरू नका, बाळू मामा माझ्या पुढे उभी राहिले आणि तुम्हाला ऑपरेशन करा म्हणाले. हे प्रत्यक्षातला अनुभव. डॉक्टर लोक धार धरीना, त्याला माहित एकतर बरं वाईट झालं तर वरून दबाव आहे. तर डॉक्टर लोकांना ते ऑपरेशन जाहीर केलं आणि ऑपरेशन केलं. पण डॉक्टरना मला राऊंड आल्यावर विचारलं, साहेबांचा मी तेव्हा सत्कार केला, फोटो माझ्याकडे आहे. मी म्हणलं, साहेब तुम्ही आमच्या चुलत्याचं ऑपरेशन केलं, खरोखर आमचे तुमचे उपकार आमच्याला कधीच फुटणार नाही. तेव्हा सांगितलं, महाराज हे ऑपरेशन आम्ही सक्सेस केलं नाही, बाळूमामा कोण आहेत आम्हाला माहित नाही, पण तुमच्या चुलत्यानं बाळूमामाचं नाव सांगितलं आणि त्या शब्दावर आम्ही ऑपरेशन सक्सेस केलं. पण सांगितलं महाराज आम्ही त्यांच्या कमरेतलं हाड काढून दंडात टाकलंय, न जाणं हे हात आला तर आला. जोपर्यंत आमच्या चुलत्याला आम्ही घरी आणलं आणि घरी आणल्याच्या नंतर त्यांना त्यांचे घरचे लेकर बाळ चहा पाजू लागले, हात काम करणं झाला. जवळपास त्यानं मला अनेक वेळेस म्हणले, महाराज मला औषधाची बाटली आणून दे, मला हिरीत उडी टाकून मारू दे. मी म्हणायचं असं का ना? तर त्यांना सांगायचं मला जगून तर काय, भूक लागली तर मला टायमिंगला जेवता येत नाही, तर मी कशासाठी जगायचं. असं करीत करीत बरेच दिवस टळला गेले आणि मी मामाच्या आशीर्वादानं महिन्यातून तीन दिवस आदमापूरला असतोय. माझी गाडी आदमापूरला निघाली आणि चुलत्यानं सांगितलं, महाराज म्हणजे एक शेवटची इच्छा, तू जसा तुझा बाप आहे तसं तू एक वेळेस मला तू गाडीत आदमापूरला न्यावं, फक्त माझ्यानं तिकीट देणार नाही. मी सांगितलं ना काही अडचण नाही, चला. माझ्यासोबत आदमापूरला आले, मामाचं दर्शन घेतले. त्याच्या खिशातून पैसे काढता येत नव्हते, माझ्या हाताने पैसे काढले, सांगितले हो की मजीन मामाची शेवटची भेट आहे, हो की एवढी म्हणजे पैसे तू दानपेटीत टाक. मी माझ्या हाताने पाचशे रुपये दानपेटीत टाकले. बार मामा माझ्या घरला नारळ फोडण्यासाठी आले मंदिराचं, आणि माझ्या मामाच्या आशीर्वादानं दिव्य भय असा तिथं दरबार उभी राहिलाय. बारा महिन्याच्या अमावस्या चालू आहे. तर माझ्या चुलत्यानं फक्त मला एक हजार रुपयाचा एक मला एक प्रवचनाचा ग्रंथ भंडारण ऊद घेऊन दिला. एक हजार रुपये माझ्या मंदिराला फक्त खर्च केले. तिथून आम्ही घरी आलो तर दुसऱ्या दिवसापासून स्वतःच्या हाताने जेवायला चालू केले. हे पहिला उपकार मामाचा आहे. आज त्या गोष्टीला एक नाही तर हजारो लोक पुरावे देतील की या माझ्या चुलत्याला हात नेमका दिलाय कुणा, तर ज्या हाताने जेवता येत नव्हता एका तासामध्ये हाताने जेवू घालण्याचं कार्य आमच्या चुलत्याने केलंय. हे मामाची पहिली ताकद. दुसरी ताकद मामाचा.